जे बनवतात पद्धत बघा किती छान आहे. त्यामुळे ही बघा आपली जी पुरणपोळी आहे हा, तर त्याच्यावर आपण आता असं तूप टाकून घेतोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो Dhaba Mafia युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण भोईरवाडीमध्ये आहोत, पेट्रोल पंपाच्या बरोबर अपोजिट साईडला, आणि इथे आपण खायला आलेलो आहोत खापरीवरची पुरणपोळी. आणि खानदेशी स्टाईलमध्ये खापरीवरची पुरणपोळी कशी लागते ती मी तुम्हाला आज सांगतो. हा बघा, हा बिर्ला कॉलेजचा रोड आहे जो लेफ्टला टर्न केला तर, आणि ही भोईरवाडी आहे, कल्याण वेस्टमध्ये आपण आहोत. भोईरवाडीमध्ये नवीन पेट्रोल पंप उघडलाय आणि त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर समोर हे बघा खानदेशी खापरीवरची पुरणपोळी ओपन केलेली आहे आणि ती कशी लागते ते बघूया आपण आज. हे बघा, ही आपण खापरीवरची पुरणपोळी आज बघतोय, तर ते कसे थापतात ते आपल्याला बघायचं आहे आणि ती किती मोठी होते. एकशे वीस रुपयांमध्ये आहे ती. अरे बापरे, खूपच पुरण घेतलेलं आहे आपण, एवढं पुरण नाही घेत, म्हणजे खूपच मोठी बनेल. ही खापर आहे ती पूर्णपणे मातीची आहे,
नहीं, वो मेरा ही गिरा हुआ दिया था। झूठा मत बोलो लगे। एक काम एक ज्यादा मैंने मांगा तो वही नीचे गिरा, वही मुझे दे दिया।
तर बनते एवढी चांगली तर खायला पण तेवढीच मजा येईल. अरे वा, मस्त स्टाईल आहे. हा सर्व खेळ ना एक्सपिरियन्सचा असतो की आपल्या आयुष्यामध्ये आपण काय एक्सपिरियन्स करतो तर आपण तशी गोष्ट घडवू शकतो. असा साधा सुद्धा माणूस असे काही बनवू नाही शकत की बाबा दिलं हातात आणि बनवलं लगेच. आपल्याला खापरीवरनं समजायला पाहिजे की किती मोठी बनणार ती. आणि पुरणपोळी सगळ्यांचा आवडीचा विषय आहे. आपण गोडधोड जेवणाला पुरणपोळी बनवतो, तर तुम्ही पण या इकडून एकशे वीस रुपयाची आहे, खूप मोठी आहे, म्हणजे दोघे तिघे माणसं खाऊ शकतात, तर काय हरकत नाही आणि रिझनेबल प्राइस आहे. ही त्यांची खानदेशी पद्धत आहे पुरणपोळी बनवायची.
हे बघा, त्यालाच आपण एक्सपिरियन्स बोलतो की जे कोणाला पण जमणार नाही ते जे करतायत ते. हा रुमाली रोटी सारखा त्यांचा प्रकार आहे हा. ते जे बनवतात पद्धत बघा किती छान आहे, त्यामुळे ती मोठी मोठी होत जाते. मी हे पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतोय. अरे वा, म्हणजे जेवढी पूर्ण खापर आहे तेवढी पूर्ण पुरणपोळी आहे. किती वेळ लागतो एक बनायला? पाच मिनिटं. ते वरून आपण काय टाकतो, तूप आहे, तेल आहे. आणि ही जी आहे ती पूर्ण गव्हाच्या पिठाची बनलेली आहे. आता पलटी करतोय आपण. तर ही बघा अशी पलटी करून अशी होते, एवढी मोठी होते. तर मस्त बघायला जेवढी चांगली दिसते तेवढी खायला पण चांगली असणार. हा काढा ही अशी, हे बघा आता ती त्यांची म्हणजे आपल्याला नीट देता देता यावी म्हणून ते फोल्ड अशी करतात आणि अशी ही चौकोनी घडी होती. हे बघा, आणि असे आपण सर्व करतो. आणि हे बघा, हे अशा रेडी करून ठेवलेल्या आहेत. तर ही मस्त तुपातली पुरणपोळी आपण टेस्ट करूया. त्याच्यावर एक चमचा तूप आहे, ते आपण असं हम्म खरंच एक नंबर टेस्ट, एक नंबर.